Hi friends, good morning.
hi hi
बोल का.
आम्ही तुम्हाला काल पुरी भाजी दाखवली आहे ना, मग या
बघितला का म्हणा, पुरी भाजी केलेली आम्ही.
बघितला का तुम्ही पुरी भाजी केलेल्या?
खाल्लं म्हणा मी पुरी भाजी का लाटू.
आणि खायला अजून थोडं राहिले, शाळेला घेऊन जाणार.
होय.
हा
तर नमस्कार मंडळी, Jaya Mane यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ओके.
बाय.
तर मित्रांनो, आज संकष्ट चतुर्थी आहे, बरोबर आहे ना? आज संकष्टी चतुर्थी आहे आणि कोणाकोणाची चतुर्थी असते कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का. माझी तर असते बाबा.
हा.
हां, आणि व्हिडिओ काय मोठे व्हिडिओ काय टाकणं होई नाही, म्हणजे रेग्युलर होई नाही, कारण छोटे व्हिडिओ काढायलाच टाईम भेटत नाही, मोठे व्हिडिओ कधी काढा. तरी जास्त असते छोटे व्हिडिओज आणि मोठे व्हिडिओ दोन तीन दिवसातून एखादा होत आहे. तरी जसं टाईम भेटेल तसं टाकते मी व्हिडिओ. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपलं चॅनल म्हणजे जरा थोडंसं ग्रोथ करायचं आहे, त्यामुळं आता व्हिडिओ पण इथून रेग्युलर येतील, कारण डेली व्हिडिओ टाकणार आहे मी. कारण मोठे व्हिडिओ असं जमतच नव्हतं टाकायला की रोज रोज टाकावं, ते जमत नव्हतं. पण आजपासून मी ते डेली टाकणार आहे व्हिडिओ. आणि नेमकं म्हणजे कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत ते सांगा तुम्हाला, म्हणजे रेसिपी असेल किंवा पूजेचे असतील किंवा कशाची माहिती सांगायची असेल, असे म्हणजे तुम्हाला कोणते व्हिडिओ ऐकावेसे वाटतील ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मी ते व्हिडिओ नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण मला समजायला गेलं की मी कोणते व्हिडिओ टाकू मोठे, त्याच्यामुळे तुम्हीच सांगा मला मी कोणते व्हिडिओ टाकू. आणि मित्रांनो, आता हे पुढच्या महिन्यात दत्तजयंती आहे, तर दत्तजयंतीला आपण पारायण करतो. आणि तुम्हीही कोण कोण पारायण करता का मला नक्की सांगा. गुरुचरित्र पारायण, गुरुचरित्र पारायण गाणगापूरला मी करत असते एक दिवसाचं पारायण पौर्णिमेला. आणि जे सात दिवसाचं पारायण असतं ते आपण घरीच करतो, कारण सात दिवस तिकडं राहणं शक्य नसतं, म्हणजे होत नाही ते. घरात म्हणजे दोन लहान मुलं आहेत ना, त्यांना सोडून नाही शक्य होत ते, त्याच्यामुळं ते सात दिवसाचं पारायण मी घरीच करते. आणि ज पौर्णिमेच्या वेळेस कधी कधी दत्तधाम आहे गाणगापूरला, तिथं जाऊन आपण पारायण करतो. पण एक दिवसाचं पारायण हे राष्ट्रासाठी असतं, माहीतच असेल तुम्हाला.
तर आपण ते पारायण करतो. आणि आता पुढच्या महिन्यात गुरुचरित्र पारायण होणारच आहे, कारण दत्त जयंती आहे चार तारखेला, पुढच्या महिन्यात ना डिसेंबरला, डिसेंबर चार तारखेला आहे. ओके, तर मित्रांनो प्लीज मला नक्की सांगा की तुम्हा म्हणजे कोणते व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील, बघायला आवडतील, तर त्या टाईपचे मी व्हिडिओ करून टाकेन, कारण मोठे व्हिडिओ होत नाहीत ना माझ्याकडून, गॅप पडत आहे. तर आजपासून ते व्हिडिओ डेली टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ओके, तर प्लीज मित्रांनो आपल्या चॅनलला थोडंसं सपोर्ट करा. मोठ्या व्हिडिओचाच थोडासा प्रॉब्लेम येत आहे, ह्याला शॉर्टला काही प्रॉब्लेम नाही आहे. तर प्लीज मित्रांनो थोडासा सपोर्ट करा, शेअर करा चॅनल, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसतं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. हे सबस्क्राईब शब्द मला लवकर जमत नाही बघा, <laughs> तुम्ही ऐकला असेल ना कितीतरी वेळा, हा शब्द जमत नाही मला लवकर. हा ओके, तर भेटू नंतर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.